राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत ग्रामीण रुग्णालय MAHUR येथे आयोजित भव्य व मोफत आरोग्य शिबिराचा लाभ गरीब व गरजू रुग्णांनी घ्यावा असे आवाहन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले यांनी केले. या शिबिरात हायड्रोसिल, हर्निया, अपेंडिक्स, शरीरावरील सर्व गाठींची शस्त्रक्रिया तसेच दंतचिकित्सा व औषधोपचार विनामूल्य केले जाणार आहे. याशिवाय रुग्णांचे एक्स-रे, सोनोग्राफी, रक्त तपासणी, मानसिक आजार तपासणी उपचारही केले जाणार आहेत. नाव नोंदणी व तपासणी 21 मार्च रोजी केली जाणार आहे. 22 व 23 मार्च रोजी आवश्यक त्या रुग्णांवर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. या शिबिरात 35 वर्षावरील महिलांच्या गर्भाशय मुख, स्तन कॅन्सर तपासणी व उपचारही केले जाणार आहेत. या शिबिरासाठी नांदेड जिल्ह्यातील ख्यातनाम सर्जन, भूलतज्ञ, तज्ज्ञ डॉक्टर्स रुग्णांसाठी सेवा देणार असल्याचे डॉक्टर व्यंकटेश भोसले यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत ग्रामीण रुग्णालय MAHUR येथे वैद्यकीय व दंत शिबिर दिनांक 21 मार्च 2022 ते 24 मार्च 2022 या काळामध्ये आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये आपण हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स, शरीरावरील छोट्या मोठ्या गाठी इत्यादी शस्त्रक्रिया आपण इथं मोफत करणार आहोत. या शिबिरामध्ये दिनांक 21/3/2022 रोजी सर्वप्रथम विशेष तज्ज्ञाकडून गरजू रुग्णाचा स्क्रीनिंग केलं जाईल आणि जे रुग्ण स्क्रीनिंगमध्ये सिलेक्शन होईल ऑपरेशनसाठी, त्या सर्व पेशंटचं ग्रामीण रुग्णालय MAHUR येथेच ऑपरेशन दिनांक 22 आणि 23 या दिवशी केलं जाईल आणि 24 तारखेला हा पोस्ट ऑपरेटिव्ह म्हणून दिवस राखून ठेवण्यात आलेला आहे. तरी मी आपल्या मार्फत सर्व MAHUR तालुक्यातील जनतेंना आवाहन करतो की या शिबिराचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, MAHUR.